Suresh Dhas हे आमदार व्हावेत म्हणून कार्यकर्त्यांकडे नवस करण्यात आलेला होता आणि तोच नवस आज धाकटी पंढरी नारायणगडावरती फेडण्यात आलेला आहे. स्वतः गडाचे महंत शिवाजी महाराज यांची देखील पेढे तुला करण्यात आले.
ऐका, आपापले दागदागिने सांभाळा पहा.
माझ्यासोबत बोलण्यासाठी स्वतः भाजप आमदार Suresh Dhas अण्णासाहेब, स्वतः पेढे तुला गेली तुमच्या आज महाराजांसोबत देखील तुमची देखील.
आपापले मोबाईल पाकिट सांभाळा.
हे आमचे कार्यकर्ते बाप्पासाहेब माने, बळीराम जरांगे आणि बेदरे सर हे दोघा तिघांनी नवस केला होता.
ऐका, एक मोबाईल सापडलेला आहे.
मी जर निवडून आलो तर या ठिकाणी आमचे नगद नारायणाचे मठाधिपती शिवाजी महाराज आणि माझी ही पेढे तुला या ठिकाणी करणार अशा प्रकारचा त्यांचा नवस होता.
एक बारीक मोबाईल आहे. ज्याचा असेल त्याने नंबर सांगणे आणि घेऊन जाणे. एक बारीक मोबाईल हरवलेला आहे, तो सापडलेला आहे पहा. त्यांचा असेल का तुला सभा मंडप मध्ये मोबाईल आहे, ते घेऊन जा.
तो नवस आपण आता या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. कार्यकर्त्यांच्या इच्छेखातर आम्ही इथं आलो आणि ही धाकटी पंढरी आहे.
आपापले दागदागिने सांभाळा, मोटरसायकल सांभाळा आणि मोबाईल सापडलेला आहे त्यांनी त्यांचा नंबर
धाकट्या पंढरीच्या दर्शनाला येऊन आम्ही कार्यकर्त्यांची इच्छा या ठिकाणी पूर्ण झाली.
या कार्यक्रमादरम्यान तुम्ही संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा उल्लेख केला, भावनिक झाला, त्यांच्या कन्येचा देखील तुम्ही उल्लेख केला.
सांगायचा.
हे काय आहे की त्यांचा नवस फेडण्यासाठी निवडून आल्याच्या नंतरचा लगेच आग्रह होता, परंतु मध्ये ही घटना घडल्याच्या नंतर माझं पूर्ण लक्ष जे आहे ते तिकडं गेलं आणि त्यांनी पण मनात त्यांच्याही आलं नाही.
ऐका, एक मोबाईल सापडलेला आहे, त्यांचा असेल तुला सभा मंडप मध्ये या, तुमचा मोबाईल घेऊन जा.
आता चार्जशीट दाखल झालं, आता चार्ज फ्रेम होईल काही दिवसामध्ये.
तुमचं नाव सांगा, त्यांना नंबर सांगा, तुमचा मोबाईल घेऊन जा. ज्यांचा असेल ते घेऊन जा.
लवकरात लवकर चार्ज फ्रेम करून संतोष देशमुखांचे जे आरोपी आहेत त्या आरोपींना लवकरात लवकर सजा मिळणं हे आमची प्राथमिकता आहे आणि त्या दिशेने आम्ही काम करतो.
या इकडे सभा मंडपात. आपापली मोटरसायकल दागदागिने सांभाळा. आपापले दागदागिने मोबाईल सांभाळा पहा.
पहलगाम येथील घटनेनंतर भारताने देखील चोख उत्तर दिलेलं आहे.
ज्यांचा मोबाईल हरवलेला आहे तिला सभा मंडप मध्ये मोबाईल आहे, ते घेऊन जा.
आमच्या कपाळाचं कुंकू पुसणारांचं सगळंच उद्ध्वस्त करण्याचं काम त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान आणि आमच्या हवाई दलानं त्या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय आनंदाची बाब आहे. हे मागचे सगळं मागचे चार पाच सहा जेवढे हल्ले आमच्यावरती केले त्यांनी, संसदेवरचा हल्ला आणि त्याच्यामध्येच असणारा हा असद मजूर काय मजर आ आणि हे कायमचेच नालायक लोक आहेत ज्यांच्या कायम बडबड बडबड भारताच्या विरोधात चालू असते. हे अतिरेकी तयार करण्याचं काम करतात, आमच्या विरोधामध्ये माणसं पाठवतात. काही आमच्या इथलेच मुलं ज्यांची डोके भडकावून भारताच्याच विरोधात पाठवतात, यांचे सगळे तळ जे आहेत ते काल उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि मला असं वाटतं की तळ तर उद्ध्वस्त झालेच, आता ह्यांचा टोटल नायनाट केल्याशिवाय केंद्र सरकार माघार घेईल असं मला वाटत नाही.
शेवटचा राजकीय प्रश्न आहे माझा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्याव्यात असे आदेश थेट न्यायालयाने दिलेले आहेत. प्रत्येक कार्यकर्ता हा आपल्या नेत्यासाठी काम करतो, मात्र आता कार्यकर्त्यांसाठी तुम्हाला काम करावं लागणार आहे आणि असे आदेश देखील दिलेले आहेत.
ते कार्यकर्त्यांसाठी आम्ही नेहमीच काम करतो, आत्ता नाही, नव्याण्णव पासून करतो. त्याच्यामुळं मला काही अडचण नाही. आणि आदरणीय सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी आदेशित केलेलं आहे की चार महिन्याच्या आत निवडणुका घ्या. फक्त एकच मला त्यामध्ये अडचण दिसते की चार महिन्याच्या आत घ्यायला नेमका पावसाचा कालावधी हा त्या कालावधीत येतोय. कदाचित विनंती याचिका मला असं वाटतं की निवडणूक आयोग कोर्टापुढं करेल आणि कोर्टाला विनंती करून ही निवडणूक दोन एक महिने पुढं जाईल. म्हणजे साधारणतः ऑक्टोबरमध्ये दिवाळी दसरा, यावेळेस दोन ऑक्टोबरलाच मला वाटतं दसरा आहे आणि नंतर वीस दिवसांनी दिवाळी येते. तर ह्या दोन्हीच्या दरम्यान किंवा दिवाळीच्या नंतर ऑक्टोबर एंडला अशा निवडणुका होतील असं मला वाटतंय.
जिल्ह्याचं राजकारण कसं असणार यांना निवडणुका झाल्या तर?
निवडणुका झाल्या तर काय, जिल्ह्याचं आपापल्या पक्षाचं आपापलं राजकारण राहील, जो तो आपापला लढेल. इथं मला नाही वाटत कोणी कोणाबरोबर युती करेल किंवा काय करेल. हा,
पण वर- वरिष्ठ लेवलला भाजप असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल,
वरिष्ठ पातळीवर जे निर्णय होतील त्यावेळेस. आणि साधारणतः काय की कोणताही पक्ष कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये युती करण्याच्या भानगडीत पडत नाही. अगोदर निवडणुका लढवायची आणि निवडणुका लढल्याच्या नंतर पुढचं पुढं बघू. परंतु निवडणुका लढेपर्यंत मला नाही वाटत महायुतीतले सुद्धा तीन पक्ष एकत्र राहतील.
नक्कीच हे होते Suresh Dhas. त्यांनी प्रत्येक प्रश्नाचे आपले उत्तर दिलेले आहेत. आज नारायणगडवरती त्यांचा पिढेतुला झालेला आहे आणि संपूर्ण कार्यक्रम संपल्यानंतर त्यांनी आपल्याला संवाद साधलेला आहे.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.